तुम्ही कसं बघताय या दौऱ्यात?
Maharashtra त येणाऱ्या कोणत्याही गुंतवणुकीचं नक्कीच स्वागत केलं गेलं पाहिजे, परंतु ही गुंतवणूक होत असताना ही गुंतवणूक करण्यासाठी जे राज्य सरकारचं कामकाज आहे ते अजून तितकंसं सुरळीत सुरू झालंय असं दिसत नाही. म्हणजे अनेकदा आता या पद्धतीची नाराजी आणि ही नाराजी व्यक्त करण्याच्या पद्धती वाढत गेल्या तर कदाचित गमतीनं म्हणावं लागेल की मग हे राज्य सरकार आहे की नाराज सरकार आहे, अशी परिस्थिती आहे. परंतु मुख्यमंत्र्यांना नक्की शुभेच्छा आहे की जेणेकरून ही गुंतवणूक यावी आणि येणारी गुंतवणूक ही केवळ कागदावर राहू नये तर ती प्रत्यक्षात यावी आणि त्यातून Maharashtra तल्या तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा हीच अपेक्षा आहे.
दादा, कालपासून पहाटेच्या शपथविधीची चर्चा जोरदार रंगताना पाहायला मिळते. छगन भुजबळ असं म्हणतात आहे का पवारसाहेब आणि खरगेंमध्ये बैठक झाली, पवारसाहेब नाराज झाले, त्यानंतर दुसऱ्या बैठकीत दादा अनुपस्थित राहिले. हा षडयंत्र कोणाचा होता हा देखील सांगता येत नाही.
मला वाटतं एक घटना घडली, त्या घटनेनंतर बरंचसं पाणी पुलाखालून वाहून गेलं आणि तरीसुद्धा जर शिळाकडेला ऊत आणण्याचा प्रयत्न जर होत असेल आणि तो ठराविक प्रसंगी म्हणजे विशेषतः मंत्रिमंडळातून डावललं गेल्यानंतर होत असेल किंवा काही आरोप झाल्यानंतर होत असेल तर याच्या मागची कारणमीमांसा आणखी सखोल पाहिली पाहिजे. परंतु त्यानंतर अनेक घटना होऊन गेलेल्या आहेत. आत्ता सरकार जनतेनं जरी मान्य नसलं तरीसुद्धा ऑन डॉक्युमेंट हे त्यांना ऑन रेकॉर्ड बहुमत दिलेलं आहे, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त या कामकाजात लक्ष दिलं तर जास्त उचित ठरेल. Maharashtra च्या हितासाठी, Maharashtra च्या विकासासाठी ती गोष्ट महत्त्वाची ठरेल. उगाच जुन्या गोष्टी पुन्हा पुन्हा उकरून त्यातून नेमकं काय निष्पन्न होणार हे समजण्यापलीकडे आहे.
पण षडयंत्र कोणाचा होता? कारण भुजबळ साहेब असं म्हणतात का Congress चा होता ना Shivsena चा उद्धव ठाकरेंचा षडयंत्र होता.
मला वाटतं जर माननीय भुजबळ साहेबांनी स्टेटमेंट केलं असेल तर तेच त्याच्याविषयी उकल किंवा खुलासा करू शकतील.
दादा, पालकमंत्री पदाचा विषय आहे. बीड अनेक दिवसांपासून घुमतंय, गाजतंय. कुठेतरी आता बीड शांत होण्याची अपेक्षा अजित पवारांकडनं व्यक्त करण्यात यावी असं वाटतंय.
तर ही अपेक्षा प्रत्येकच भागाची अपेक्षा आहे, कारण पालकमंत्रीपद नेमकं कशासाठी हाच एक महत्त्वाचा मुद्दा आता तयार झाला, कारण पालकमंत्रीपदाची मी Maharashtra च्या हिताचे निर्णय हे धडाडीने घेणं गरजेचं आहे.
अक्षय शिंदेच्या प्रकरणात थेट कोर्टानेच ताशेरे ओढलेले पाहायला मिळत आहे. पोलिसांवरच सगळं प्रेशर टाकलं गेलं होतं का असा देखील प्रश्न चिन्ह उपस्थित होतोय. काय तुम्ही कसं बघताय सगळ्या?
पोलिसांवर जर प्रेशर टाकलं गेलं तर ते कोणाकडून टाकलं गेलं याचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. आणि तत्कालीन गृहमंत्री हे आता मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडेच गृह मंत्रालय, त्यामुळे मला वाटतं ते दावोसहून आल्यानंतर त्यांच्याकडून हा खुलासा मागणं हे जास्त योग्य राहील.
कुठेतरी अलबेल असं वाटतंय का हे सरकार? कारण की तीन पक्ष आहेत, अनेक वेळा एकनाथ शिंदे नाराज आहेत.
अजित पवार नाराज आहेत असं बोललं जातं. तुम्ही एकंदरीत या पक्षाकडे, तिन्ही पक्षांकडे आणि युती सरकारकडे कसं बघता?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे, कारण जे मॅन्डेट मिळालेलं आहे या मॅन्डेट विषयी अनेकांच्या मनात अनेक शंका आहेत आणि राज्य सरकार अस्तित्वात आल्यानंतर सुद्धा इतके जवळपास 1.5 महिना होऊन गेल्यानंतरही अजूनही सुरळीत कामकाज सुरू झालंय का हा प्रश्न अजूनही प्रत्येकाच्या मनात तसाच कायम आहे. कारण पालकमंत्रीपद होण्यासाठी किंवा नियुक्तीसाठी लागलेला वेळ, त्यानंतरही त्यातून होणारी नाराजी, या नाराजीनंतर जे दोन प्रमुख घटक पक्ष आहेत त्यातले नेते अनेकदा not reachable असणं, या गोष्टी जर बघितल्या तर हे कुठल्याही ज्याला आपण सक्षम आणि सुदृढ असं सरकार आहे असायला पाहिजे त्या दृष्टीनं ही योग्य पावलं आहेत असं वाटत नाहीये. कारण राज्य सरकारकडे जर एकूण पाहिलं तर हाताच्या बोटावर मोजण्या इतके मंत्री सोडले तर इतर कोणीही सक्रिय आपल्याला दिसत नाहीये, ऑन फील्ड दिसत नाहीयेत आणि Maharashtra समोरचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने हिरिरीनं प्रयत्न होतात असं चित्र नाहीये.
आणि कालपासून उदयराजची चर्चा जोरात सुरू झाली. उदय सामंत 20 आमदारांना घेऊन तिसरी Shivsena भाजपसोबत किंवा भाजपमध्ये जाण्याची तयारी त्यांनी दर्शवली.
मला वाटतं या चर्चा आणि नाराजी याला कुठेतरी आपण म्हणतो की अनेक जरी खुलासे यावर होत असले तरी आग असल्याशिवाय धूर दिसत नाही असा एक सर्वसामान्य एक नियम आहे. त्यामुळं कुठं खरंच काही धुपतंय का हे बघणं गरजेचं आहे.
काल ट्रम्प यांनी शपथविधी घेताच मेक्सिको बॉर्डरवर नॅशनल इमर्जन्सी लावली आहे. एका बाजूला भारतात सुद्धा बांगलादेशी घुसखोरांचा एक मोठा ज्वलंत विषय पेटताना दिसतोय. अगदी मग Pune जिल्हा असेल, पिंपरी चिंचवड असेल, पॉलिसी लेवलवर मोदी सरकारकडनं असाच देखील ठोस निर्णय घेणं अपेक्षित आहे.
तर नक्कीच पॉलिसी लेव्हलवर हा निर्णय घेत असताना यामध्ये कुठेतरी राजकीय हेतून प्रेरित निर्णय होऊ नये ही मात्र नक्कीच अपेक्षा आहे. परंतु देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये कोणतीही तडजोड ही केली जाऊ नये ही प्रत्येक नागरिकाची भावना आहे.
काल रोहित पवारांनी माध्यमांशी बोलताना अशी प्रतिक्रिया दिली की प्रत्येक पक्षात फेरबदल हा होतच असतो. राष्ट्रवादीमध्ये आमच्या पक्षात पण sharadpawar साहेबांच्या नेतृत्वाखाली काही फेरबदल होतील. काय नेमके हे फेरबदल होतील असं तुम्हाला एक खासदार म्हणून पक्षात वाटतं?
तर यामध्ये आता सगळ्या कार्यकारिणीची आढावा घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं जी कामगिरी केलेली आहे, विशेषतः 2 जुलैला पक्षफुटीनंतर जी परिस्थिती होती आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे आणि त्यानंतर लोकसभेमधलं जे दैदिप्यमान यश आहे हे करत असताना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांचं नेतृत्व हे यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे जात असताना प्रत्येक कार्यकारिणीचा आढावा घेऊन जिथे आवश्यकता आहे तिथे हे फेरबदल हे नक्कीच केले जातील असे संकेत स्वतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी पक्षाच्या बैठकीमध्ये दिले होते. त्यामुळे ते फेरबदल हे नक्की अपेक्षित आहे.
प्रदेशाध्यक्ष बदलू शकतो का?
प्रदेशाध्यक्ष बदलाबाबत काही पक्षातील नेते मंडळी आले.
काय चर्चा किंवा काय बदल होऊ शकतो का?
मला वाटतं हा संपूर्णपणे आदरणीय पवार साहेबांचा निर्णय असेल, कारण सुरुवात जेव्हा खालून होते तेव्हा ती जास्त टिकणारी सुरुवात असते, त्यामुळे त्या दृष्टीने उचित निर्णय हे आदरणीय पवार साहेब योग्य वेळी घेतील.
वाल्मिक कराडच्या संदर्भातल्या ज्या काही प्रॉपर्टी किंवा असेट्स आहेत, त्यांच्या लोकांच्या संदर्भातल्या असेट्स आहेत, त्या सीज होताना दिसत आहेत. मात्र अजूनही कुठेतरी ईडी जी आहे ती इन्व्हॉल्व्ह झालेली नाही. सुप्रियाताईंनी सुद्धा या गोष्टीची मागणी केली होती की एवढ्या सगळ्या जर प्रॉपर्टीज, असेट्स आणि PMLA कायदा सुद्धा आपण त्याच बाबतीत सांगतो, तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की या सगळ्या प्रकरणात ईडी चौकशी व्हावी?
हे केवळ मलाच नाही तर सर्वसामान्य जनतेला सुद्धा वाटतं. सर्वसामान्य जनता, मध्यमवर्गीय माणूस साधा पुण्यात फ्लॅट घेत असताना सुद्धा EMI भरून भरून थकून जातो. नोकरीतून मिळणारा पगार आणि EMI याचं गणित जुळवताना त्रास होतो. आणि असं असताना जर एखाद्या व्यक्तीच्या इतक्या मालमत्ता जर आढळून येत असतील तर त्याचा नेमका सोर्स काय? आणि अशा पद्धतीनं जेव्हा विरोधी पक्षातला जर एखादा व्यक्ती अशा प्रक्रियेमध्ये जर सापडला असता तर ईडीची किती तात्काळ कारवाई झाली असते हे आपण अनुभवातून जाणतो. परंतु केवळ सत्ताधाऱ्यांचं अभय असल्यामुळे या गोष्टी झाकल्या जात आहेत का? आणि जर असं झाकलं गेलं तर न्याय आणि कायदा सगळ्यांना सारखा असतो हा जो सर्वसामान्य जनतेचा जो समज आहे याला तडा जाऊ नये ही सत्ताधाऱ्यांकडून खरं तर अपेक्षा आहे. आणि त्यामुळे जर अशी अनियमितता असेल तर तो कोणीही असो त्याच्यावर कारवाई व्हायला हवी.
एखाद्या मंत्र्याचं आणि नैतिकतेचं एक समीकरण असतं, कुठेतरी याच समीकरणाला, या समीकरणाचा आधार घेत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं वाटत नाही का?
Maharashtra ला सुसंस्कृत राजकारणाची ही परंपरा लाभलेली आहे आणि याआधी आपण अनेक घटना अशा पाहिलेल्या आहेत की नैतिकतेच्या आधारावर किंवा चौकशी निष्पक्षपातीपणानं व्हावी म्हणून चौकशी पूर्ण होईपर्यंत अनेक सन्माननीय नेत्यांनी राजीनामा दिल्याचा हा इतिहास Maharashtra चा आहे आणि त्यामुळे Maharashtra कडे सुसंस्कृत राजकारणाची परंपरा म्हणून पाहिलं जातं. आणि असं असताना जेव्हा धनंजय मुंडेंचं सातत्यानं नाव येत आहे आणि तरीसुद्धा ते राजीनामाही देत नाहीयेत किंवा ही चौकशी निष्पक्षपातीपणाने होईल याविषयीचा विश्वास सर्वसामान्यांच्या मनामध्ये तयार होत नाहीये, ही परिस्थिती पाहिली तर नैतिकतेच्या आधारे हा धनंजय मुंडेंनी राजीनामा हा दिला पाहिजे, जेणेकरून चौकशी निष्पक्षपातीपणानं झाली पाहिजे आणि सरपंच संतोष देशमुख यांना खरं तर न्याय मिळणं ही गरज आहे. कारण ही केवळ संतोष देशमुखांच्या कुटुंबाचा विषय नाही, हा सर्वसामान्य जनतेचा कायदा आणि सुव्यवस्थेवर जो विश्वास टिकला पाहिजे त्याचा विषय.
ह्या
जिल्ह्यात खास करून पिंपरी चिंचवडमध्ये जे लोक पक्षात आले होते ते पुन्हा आता अजितदादांचा प्रचार करतात आणि महापालिकेच्या निवडणुकीत उमेदवारांनी देखील मोठी मतदान.
माझ्याकडे अशी कुठली खात्रीशीर अशी माहिती नाही आहे आणि भरलेल्या ग्लासमध्ये जाण्यासाठी पाण्याला आधी जागा रिकामी लागते, तशी काही पिंपरी चिंचवडमध्ये फार जागा तिकडे रिकामी असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे अजून या केवळ चर्चा आहेत, या केवळ अफवा आहेत, कानावर आलेल्या गोष्टी या जोपर्यंत समोर त्याची शहानिशा होत नाही त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
यापूर्वी जेव्हा राजीनामे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांनी दिले होते त्यावेळेस मोठा दबाव हा भाजपकडनं टाकला जात होता, आंदोलनाच्या मार्फत असेल किंवा अन्य मार्फत असेल. आता असंही दिसतंय की विरोधी पक्ष दबाव टाकताना किंवा कुठेही आंदोलन करताना दिसत नाही. काय होतं?
नाही, विरोधी पक्षाच्या बाबतीत जर म्हणत असाल तर राष्ट्रवादी Congress पक्षाकडून ही सातत्यानं मागणी केली जाते. सर्वपक्षीय मोर्चे निघतात, सर्वपक्षीय आंदोलनं ही निघतात आणि यानंतर खरं तर नैतिकतेसाठी दबाव टाकावा लागेल तर त्याला नैतिकता म्हणत नाहीत. नैतिकता ही स्वतः आतून येते आणि त्यामुळं नैतिकतेच्या दृष्टीनं राजीनामा देण्यासाठी दबाव टाकण्यापेक्षा जर खरोखर नीतिमत्ता शाबूत असेल तर तो राजीनामा दिला पाहिजे.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.